नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल मस्त रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहोत बोंबीलचा हिरवा रस्सा. त्यासाठी आपण घेतलेले आहेत बोंबील, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची, ओलं खोबरं आणि टोमॅटो, धन, जिरा आणि खसखस घेतलेली आहे. तर चला मग आपण हे सर्व पदार्थ जे आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर आपला मसाला जो आहे तो वाटून झालेला आहे. तर चला मग बोंबीलचं हिरवं कालवण करूया. तेल गरम करून घेऊ. त्यामध्ये तेजपत्ता व कांदा घालूया. फोडणीसाठी आपल्याला कांदा वापरायचा आहे. कांदा लालसर झालेला आहे, त्यात आपण हिरवं वाटण घालून घेऊ. तर याचा आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि एक एक करून बोंबील जे आहे ते ह्या कालवणामध्ये सोडूया. आणि एक दोन उकळी आल्यानंतर गॅस जो आहे तो लगेच बंद करायचा.